पवनचे पप्पा.
अगं काय झालं? कान बहिरे झालं नाही तर माझं, मला सगळं ऐकायला येतं स्पष्टपणे.
हा, मग ऐका.
सांग मग.
येतंय तर ऐका मग.
बरं सांग ना मग.
तुम्हाला का नाही माझी कसलीच केअर नाही.
के
तुम्हाला तुमचं तर वाईफवर लक्षच नाही. वाईफची जरा तर केअर करावी, तसलं तर काय नाही तुम्हाला.
अगं चुली अगं
कुछ तो केअर करना चाहिए. अपनी वाइफ इसने झाडासारखी उभारली. हं.
अगं काय कर, चुलीवर एक पातेलं ठेव बरं का, आणि काय वाफ घ्यायची तेवढी वाफ घे तू.
हम्म. <laughs>
त्यात काय झालं हसायला, एवढं काय टेन्शन घेती? आणि काय केअर केअर आपल्याकडे ढीगभर केअर आहे पाहिजे तेवढा. आणि काय तुझी केअर करायची कसली?
अहो काय बायनो सगळे म्हणता एक ते मायकाला ऐकू येते, कान बहिरे झाले म्हणता. मी वाईफ म्हणजे वाफ नाही पाण्याची, वाईफ म्हणजे बायको असती बायको.
हा.
आणि केअर म्हणले की काळजी असती काळजी, केअर नाही चुलीतला.
सॉरी सॉरी सॉरी. हो माझी लाडाची बायको तुझी.
हा सगळं खोला तिकडे. इदूर पण काय आम्ही दगड होतो म्हणून सांगत होतो.
अगं तू काय तर तसलं बोलते, कन्नड बोलले आणि मला कळत नाही ना काय नाही. मी आपला रानटी गावठी माणूस, मराठीत बोलत जा ग.
अहो मी हिंदी बोले, हिंदी बोलले हिंदी.
ते मला कळत नाही तसलं, मराठीत बोलायचं आपलं.
मग ती शेजारची शिंदी कळती तुम्हाला,
हा शेजारची.
शिंदी कळती तुम्हाला.